शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहत आहात महाराष्ट्रामधील पहिल्या वर्षाचं उत्पादन घेणारा डाळिंब प्लॉट आणि अतिशय जम्बो साईज. असा व्हिडिओ चार वर्षामध्ये मी कधी पाहिला नाही. अशी जम्बो साईज आणि पिकअप नाईंटीचे सहा ते सात ॲप्लिकेशन दिले आणि अजून तीन ॲप्लिकेशन करायचे आहे. तर ऐकूया पुढील हिस्ट्री शेतकऱ्याच्या मुखात. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज ज्या बागेमध्ये मी उभा आहे, खरं तर हा अफलातून बाग आहे आणि आतापर्यंत एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये जेवढ्या काय आपण शूटिंग घेतल्या आहे आपल्या चॅनलवरती, तर असा माल माझ्या नजरेमध्ये आलेला नाही आहे. आणि अफलातून ज्यांचं कार्य आहे तसं नाशिक आणि निफाड म्हटलं की हे शेतकरी जिद्दी, चिकाटी आणि अभ्यासपूर्ण शेती करणारे शेतकरी आहे आणि म्हणून ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत तर त्यांचा आपण संपूर्ण परिचय घेणार आहोत आणि त्यांचा पूर्ण प्लॉट पण आपण दाखवणार आहोत. तर दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण परिचय द्या.
माझं नाव साहेबराव राऊत, नांदुर्डी, निफाड तालुका,
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरं, आता हे किती झाडं लावली आपण?
हे दोनशे त्र्याऐंशी झाड आहे.
दोनशे त्र्याऐंशी. आणि हा दुसरा बहार आहे का?
नाही, पहिलाच पहिलाच बार.
पहिलाच बहार. बर, या ठिकाणी पहिल्या बहाराचं उत्पादन या ठिकाणी त्यांनी अतिशय जोमात काढलेलं आहे. तुमच्या ज्याही फळाकडं नजर जाईल ते फळ एकदम सुंदर आहे, साईज आहे, कलर आहे. आणि साईजच्या बाबतीत अजून तिकडचं जर आपण स्टंपचे फळं दाखवले तर मला वाटतं ते पाचशे, सहाशे, सातशे ग्राम पर्यंत पण काही फळं आहेत. मला वाटतं दोनशे प्लस हा त्यांचा खूप माल आहे. तुम्ही डाळिंबाची शेती करत असताना खैरे साहेबांनी मला सांगितलं का पूर्वी पण डाळिंब करत होते.
हो, मी पहिल्यांदा निफाड तालुक्यात आणले, पहिल्यांदा आणलेले.
निफाड तालुक्यामध्ये डाळिंब शेती तुम्ही आणलेली.
सर्व लोकांना सांगितलं लावा.
बर
तेव्हा पैसा भाव जरी कमी होता, खर्चही कमी होता, पैसा भरपूर व्हायचा.
बर बर बर. म्हणजे जुन बर
द्राक्ष बागेत लावला होता, मग नंतर द्राक्ष बागेचे बुडं काढले, ते लगेच धरले, क्लिअर झालं.
<laughs>
आणि लोक मला बोलायचे होणार नाही, आपण म्हणलं पाऊच करू, आणि ते झालं.
बर.
भरपूर लोक लावायला लागले.
प्रयोगशील शेतकरी आहे तुम्ही <clears throat> आणि म्हणूनच तुमची जमीन सुद्धा आपण जर पाहिली ना तर डाळिंबाला अनुकूल नाहीये.
हम्म
म्हणजे या जमिनीमध्ये जी काही विद्यापीठ आहे ते जे शिफारस मुरमाड जमिनीची करतात, हा, पण ऑलरेडी तुम्ही अभ्यासपूर्ण शेती च्या माध्यमातून तुम्ही बेड पाडून या ठिकाणी ही लागवड केली आणि पाण्याचं योग्य नियोजन केलं आणि याही जमिनीमध्ये एवढा तुफान प्लॉट आणलाय तुम्ही.
हम्म. ती नाही, ती त्यांना नाही लागत झाड जमीन.
तर तुमचे झाडं आपण शेतकऱ्यांना दाखवू. ही मुलाखत अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे.
मागच्या वर्षी त्याच्यात ना एकच वीसच गुंठे अकरा लाख रुपये झाले.
हा हा वीस गुंठ्यात अकरा लाख रुपये झाले.
अकरा लाख रुपये.
बर बर बर.
त्याच्यात म्हणजे आठ टन माल निघाला.
आता याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ही जी काही फळं आहे क्लोज घ्या, तर अजून एकदम जम्बो फळं आहे. कितीपर्यंत साईज असेल याची साधारणपणे खैरे साहेब?
अडीचशे.
अडीचशे तीनशे प्लस आरामशीर आहे. तो साधारणतः चारशेच्या पुढे येतो. म्हणजे एवढा लोड खतरनाक लोड आहे तुमच्या प्लॉटवरती. जो लोड आहे ना, पहिलं वर्ष याचं कुणीच म्हणू शकत नाही.
हम्म. हा हा.
महाराष्ट्रभरातले जे काही शेतकरी पाहत असतील तर ते म्हणणार यांचं पहिलं वर्ष नाहीये.
हम्म.
आणि असा माल जवळजवळ नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांकडे नसतो. तर असा सुंदर बाग फुलवली आहे तुम्ही.
हॅलो.
आणि एवढी साईज करण्यासाठी आपलं रहाणे ॲग्रोचं कुठलं प्रोडक्ट वापरण्यात गेलं?
हॅलो.
हॅलो.
तुमचं राहणे ॲग्रोचं आपलं मायक्रोन्यूटन ड्रीप
काय ग?
ड्रिपॉल पण वापर.
ऑन आणि पिकअप नाईन्टीचे आपण सहा डोस दिलेले.
बर, म्हणजे जनरली मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो काय, मी चार अप्लिकेशन सांगतो.
आणि मी दहा पुरे करणार आहे, मी तुम्हाला सांगितलं.
हॅलो.
मग पाहायचंच आहे ना, पाहायचंच.
हा पाहायचं जे काय होतं.
आतापर्यंत तर वाटतं क्लिअर, मग पुढे राहणारच, पण मग वापरू ना.
हा हा नक्की नक्की.
आणि त्याला सुद्धा आपण वापरले पाच, आणि त्याला सुद्धा याच्यात लेवलनीच चाललोय आता.
म्हणजे त्याची पण साईज चांगलीच आहे ऑलरेडी.
हा हा साईज चांगली.
म्हणजे आतापर्यंत सहा सात ऍप्लिकेशन झाले. किती झाडं हे आपले?
हे दोनशे त्र्याऐंशी
दोनशे
दोनशे त्र्याऐंशी. एका वेळेस किती दिलं आपण?
पाच लिटर.
आपण साडेतीनशे झाडांना डोस सांगतो, यांनी दोनशे त्र्याऐंशी झाडाला पाच लिटर दिलं आणि आतापर्यंत सहा ऍप्लिकेशन.
हा,
आणि परिणाम काय झाला माहितीये का, की त्यांची साईज एकदम प्रॉपर झाली.
त्या प्लॉटवर तेल आला होता, हाय पॉवरनी कंट्रोल झाला.
बर,
दोन स्प्रे दिले, परत ते ब्रह्म दिलं होतं ताकद बरोबर,
ब्रह्मो ताकद बरोबर घेतलं, ते कॉम्बिनेशन कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटतं. थांबला तो, पण त्याच्या पिरियडमध्ये आम्ही थोडंसं आहे ना परत कॅल्शियम दिलं होतं, पण ते परत थोडा वाढला होता.
हम्म. हम्म.
मग आम्ही ते परत बंद केलं.
हम्म.
याचे डोस केले, क्लिअर झालं, पण आहे पाच दहा टक्के.
ठीक आहे, थोडं बहुत नुकसान साहजिक आहे.
हा हा
म्हणजे आज जिथं जिथं खूप पाऊस पडला त्या शेतकऱ्यांचं डाळिंब हातातच आलं नाही.
हा हा इथे भरपूर पाऊस झालेला आहे.
हा
पाऊस तर भरपूर आहे, म्हणजे हेच वर्ष असं आलं का एवढे पाऊस झाले नाही तर.
हम्म.
आणि त्याच्यात एक महिना अगोदर आला तो फॉल्ट झाला, नाही तर नंतर बी पाऊस येतो, पण मग हा एक महिना लवकर आल्यामुळे
हा
मे मध्येच पाऊस झाला.
प्रॉब्लेम. हा असं त्या उष्णतेत
बरं, अजून कुठले प्रोडक्ट आपण यांना दिले होते?
P S B K M B.
हा ते तर वापर.
बर, स्लरी किती वेळेस केली आपण याला?
स्लरी एकदा आहे ना आपली शेंगदाणा डेप ती दिली, डायरेक्ट डब्यानं टाकली.
हा
नंतर ही आता आहे ना ती ड्रिपनं दिली सरकी, आणि त्याच्यात ते टाकलेले बॅक्टेरिया, आणि त्याला आता चालू आहे.
हम्म. बर बरं बर बरं. वरतून काही फवारण्या बॅक्टेरियांच्या झाल्या का, जसं की सोडोमोनस म्हणा वगैरे,
एकच झाल्या होत्या, हा झाल्या होत्या, ते तिन्ही झाल्या.
Pseudo bacillus pseudo bacillus tricho
ट्रायको?
तुम्ही सांगितलं ना तिन्ही चालतील आता.
हा,
मग तिन्ही आणल्या आणि तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठेवल्या, आणि मग एकत्र केलं मारायचं.
ऍक्टिव्ह करून घेतलं वेगवेगळ्या.
कल्चर वाढवलं आणि मग फवारणीला घेतलं.
हा हा हा
तर अशा प्रकारे तुमची सुंदर बाग बी पाहू, मुलाखत बी चालू राहील अशीच.
जबरदस्त लोड या ठिकाणी आहे. आणि जर या राऊत साहेब या बागेला जर अन्नद्रव्य कमी पडलं असतं तर समजा आता हे समोरचं झाड आहे उदाहरणार्थ, हे स्ट्रेसवर गेलं असतं, लगेच त्याचा पिवळेपणा त्याने पकडला असता आणि ते स्ट्रेसवर गेलं असतं.
हा हा हा
त्याचं फोडतं बघा किती आहे.
आणि आता इथं
पोराचं लहान लहान मनगटाचे.
हा, आणि त्याच्यावरती जर माल पाहिला आपण, आता किती फळं असतील याच्या ह्या झाडावरती?
कमीत कमी तीस पंचवीस तीस किलो,
काय आपण मजेला नाही.
हा,
पंचवीस ते तीस किलो.
म्हणजे जवळजवळ दीडशे दोनशेच्या वरती फळं आहे आणि तीस किलो माल तर आरामशीर निघणार आहे, पंचवीसच्या तर अबोव आहे.
तीस किलो तर आरामशीर.
आता समोर बघ आपण जे झाड दिसतो ना ते सुद्धा तेवढंच ताकदवान आहे.
हा हा
म्हणजे तुमच्या ह्या प्लॉटमध्ये एक बी झाड असं नाही की ते वीस पंचवीस किलोच्या खाली उतरत, वीसच्या आत नाहीच आहे.
हम्म. तरी त्याचे फळं पाच पाच फळं खराब.
हा, आता थोडे बहुत नुकसान तर याची होईल, लोड भरपूर आहे.
हा, नाही नाही, लोड भरपूर होता.
अजून यांना तेल्या कंट्रोलला आपण हाय पॉवर दिलं होतं. अजून कुठले प्रोडक्ट यांना दिले होते आपले?
ब्रह्मो दिलं होतं.
ब्रह्मो, ब्रह्मो आणि ताकद. तेल्या लॉक नव्हतं दिलं यांना?
हो. नाही नाही, ते मारायचं पण लई इकडचं ते काय सांगा ते हे काय आपल्याला वाटतं याने फरक पडेल का तू, म्हणजे असं होतं ते. नाही तर आपल्याला मस्त वाटतं पण.
नाही, आपला जे काही प्रोडक्ट आहे ना तर ते अतिशय कमी पैशामध्ये खूप गुणकारी आहे.
नाही, आहे चांगलं आहे.
त्याच्यामुळं आम्ही काय सांगतो की तुमचा खर्च बी कमी होतो आणि परिणामी रिझल्ट पण तुम्हाला चांगले भेटतात.
आता आम्ही दहा का वापरणार आहे, मागच्या वर्षी त्याच्यात पाहिलेलं आहे, एवढं जबरदस्त उत्पन्न भेटलं ना.
बर,
आता या वर्षी निसर्ग कोपला म्हणून थोडस होणार आहे, पण मग आपण वापरणारच.
एवढ्या विपरीत वातावरणात तुम्ही ही बाग जगवली हेच मोठं आश्चर्य आहे पहिली गोष्ट.
हा असं.
आणि त्यांचे राऊत साहेबांचे चिरंजीव आहे, काय नाव आपलं?
रोहित साहेबराव राऊत.
बर, फवारणीचं नियोजन तुम्ही करताय, बरोबर. किती दिवसाला फवारणी घ्या?
आता याला पावसाळा चालू झाल्यापासून चौथ्या दिवशी.
हा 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 काही हो, चौथ्या दिवशी फवारणी घ्यायची.
हा मारायची.
बरं बरं. अतिशय मेहनत तुम्ही घेतली आणि म्हणून हा खतरनाक प्लॉट या ठिकाणी दिसतोय. आता आमच्या रहाणे अग्रोचे जे काही प्रोडक्ट आहे ते वापरल्यामुळे काय काय बागेमध्ये बदल तुम्हाला दिसले स्टार्टिंगला?
आधीपासून आता आमचं म्हणजे एवढा कलर नव्हता येत आमच्या भागामध्ये म्हणजे, पण आता कलर साठी झाला फायदा आणि
हम्म कलरचा महत्वाचा प्रॉब्लेम. मी दहा वर्ष केलं होतं,
हा,
फुगवणीत पण फरक झाला.
असा कलर येत नव्हता. इकडे दोन्ही वर्षापासून ते अंग वापरलं, कलर डोळे झाकून.
म्हणजे महाराष्ट्रभरात ही समस्या होती की पोटॅशियम सोनेट देऊन पाहिलं, मध्ये मध्ये वेगवेगळ्या नावाचे प्रोडक्ट आले तरी पण कलर येत नव्हता.
हा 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 सगळं देऊन पाहिलं, सगळं सगळं. कलरचे दोन दोन स्प्रे व्हायचे महिनाभर अगोदर.
बर
आता तुमचं त्याच्यात कलरचा स्प्रे घेतलेला आहे ते पिकअप प्लस.
बर, पिकअप प्लस
हा,
याला नाही मार नाही.
याला अजून मारलाच नाही तरी फुल कलर आलाय.
नाही याला नाही मारलेलं, त्याला मारलं म्हणलं याचा तो प्लेगचा प्रॉब्लेम, मग लवकर कलर आला तर बरं होईल.
पण आपल्या प्रोडक्टमुळे कलरसाठी वेगळा काही मारायची गरजच नाही.
नाही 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 नाही, काहीच गरज नाही.
गरज नाही.
आता ते दिलं म्हणजे ते लवकर यावं म्हणून दिलं, नाही तर आपोआप येतोच दरवर्षाच माहिती.
हम्म हम्म हा, तसा येणारच आहे. बर, फवारणी नियोजन तुमचं चांगलं आहे, उत्तम साईज आहे आणि एक अनोखा तुमचा हा व्हिडिओ म्हणजे या चायनाची लाईट माळ असते ना, असे दाट बल्ब दिसतात त्याच्यामध्ये, तसं तुमच्या या पानं कमी आणि फळं जास्त असं फुल लोडेड आहे.
हम्म.
आणि आता हे पुढचं झाड पण आपण बघू, याच्यामध्ये सुद्धा आता बऱ्याच वेळेस खूप फळं असतात, नाही असं नाही काही
हा.
काही बाग स्ट्रेस मध्ये असतो.
प्लॉटवरती, पण बाग ट्रेसवरती राहतो, त्याच्यानंतर साईज कमी भेटते, असा पण इश्यू असतो.
हम्म.
आता इकडं पण आपण जेव्हा पाहिलं तर इथं जर दोनशे अडीचशे प्लस या ठिकाणी तुम्हाला साईज दिसते, म्हणजे माल हा लहाना नाहीये कुठं. P S B K M B ची स्लरी पण आपण केली होती, ती पण आपली वापरली होती.
हो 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 हो.
हो, बॅक्टेरिया पूर्ण आपलं
हा, म्हणजे बॅक्टेरिया ज्या आहेत याचा आपला काउंट अतिशय चांगला आहे आणि त्याच्यामुळं स्लरी एकदम छान तयार होते. आणि ही स्लरी करायला आपण का सांगतो शेतकऱ्यांना की आपल्या जमिनीमध्ये जे काही फॉस्फरस युक्त आणि पोटॅश युक्त खतं पडलेली त्याची उचल होते आणि परिणामी त्याचे रिझल्ट चांगले मिळतात.
हम्म. ते उचलत नाही मग. हम्म.
बघा आता हे सुद्धा झाड एकदम तुफान आहे, म्हणजे असं जिकडं पाहिलं तिकडं माणसाचं मन खेचून घेता येते.
हम्म.
बरं, तणनाशक काही मारलं होतं का?
नाही नाही, आपण नाही मारत.
धोंडी लावल्यापासून पण नाशिकला.
ते तेव्हा मारायचं ना, त्रास व्हायचा ना पहिले.
हा, मग तणनाशक आपण वजा केलेलं आहे.
तेव्हा आपलाच बाग होता, तेव्हा एवढा काही प्रॉब्लेम नव्हता.
चला पुढे पुढे चला, पुढच्या बागेत जायचं आपल्याला.
हा हा हा.
तेव्हा काही एवढा प्रॉब्लेम नव्हता. कटर मशीनच कापलेलं आहे.
तर हा संपूर्ण प्लॉट पाहतोय, तो पलीकडे यांचा आहे का दुसऱ्यांचा? हा, जाऊन यांची मुलाखत पूर्ण करू. तर अशा प्रकारे ही छान अशी बाग आपण या ठिकाणी बघतोय. या शेतकऱ्यांनी अनोखा उपक्रम.
कंटिन्यू करायची का यांचे?
हा, तर अशा प्रकारे राऊत साहेबांची बाग आपण या ठिकाणी बघतोय आणि खूप छान बाग आहे, खूप मनमोहक फळं आहे. P S B K M B slurry नियोजन केलं आहे, पिकअप नाईन्टीचं अप्लिकेशन दिलं आहे, चार दिवसाला फवारणी नियोजन चालू आहे. महाराष्ट्रभरातील शेतकरी जे यांना आमचा प्रोडक्ट माहीत नाहीये किंवा माहीत आहे पण विश्वास नाही, त्यांना काय सांगाल?
माझं असं मत आहे, पूर्ण प्रॉडक्ट आता मी तर तीन वर्षापासून वापरतोय आणि कलरचा प्रॉब्लेम होता.
ओके,
मग आता सगळे जरी मी चार पाच प्रॉडक्ट जरी वापरले, ते जर शंभर टक्के खरे, मग बाकीचे खरेच राहणार आहे ना.
बरोबर.
आपण वापरणार आहे ना, अजून वापरणार आहे ना.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे ना पण.
आपला विश्वास आला ना, पाच वापरले ना, पुढच्या वेळी दहा वापरू ना.
हा,
म्हणजे वाढत चालेल आणि पैसा कमी लागत,
नक्की. हा, म्हणजे आपला खर्च पण वाचला, रिझल्ट पण आपल्याला.
खर्च वाचत. हे कलरसाठी अहो ते रंगारी कोरंग ते किती आणायचं, पाच पाच लिटरचे ड्रम, मग ते मारायचंच ना दोन दोन वेळा तीन तीन वेळा, तरी एवढा कलर येत नव्हता.
बर, तेवढा कलर पण आला.
हा
तर महाराष्ट्रभरातून जे शेतकरी हा व्हिडिओ बघताय त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपली बाग आपल्याला फुलवायची असेल तर या ठिकाणी नक्कीच आपलं पिकअप नाईन्टी, आपलं nano P S B, nano K M B, pickup plus, drip wall या प्रोडक्टचा वापर जर केला तर खर्च कमी होऊन अतिशय युनिफॉर्म तुमची साईज तुम्हाला मिळू शकते. आणि त्यासाठी स्क्रीनवर आमचा नंबर या ठिकाणी दिसतोय.
हा ट्रिपॉल
ड्रिप वॉल, ड्रिप वॉलमध्ये मायक्रोन्यूटन येतात आपली सर्व लिक्विड आणि पावडर फॉर्म दोन्ही पण उपलब्ध आहे.
लिक्विड मध्ये
तर अशा प्रकारे हे सर्व प्रोडक्ट वापरून राऊत साहेबांचा अतिशय छान हा प्लॉट आहे. राऊत साहेबांना मला असं म्हणायचं आहे, तुम्ही हे तणनाशक वापरत नाही, मग याला कसं कटिंग करता?
नाही, कटिंग करतो.
कटिंग करताय का? बरं, वेळची वेळी कटिंग करताय. वॉटर शूट काढले होते कधी?
हो हो, दोन वेळा.
दोन वेळेस, दोन वेळेस वॉटर शूट पण काढले, तरी पण वॉटर शूट चालूच आहे.
हा चालूच राहत.
म्हणजे झाडामध्ये एवढे फळं असून सुद्धा अतिशय उत्तम या ठिकाणी झाडाची जोम चांगली आहे. तर नक्कीच रहाणे ॲग्रोचे जे काही प्रोडक्ट आहे तुम्ही वापरून आज भाजीपाला पिकामध्ये पण या ठिकाणी उत्तम आमचे रिझल्ट आहे. अजून एक महत्त्वाचं आहे की खरं तर आमच्या निफाड भागामध्ये रहाणे ॲग्रोची पहिली डीलरशिप ज्यांना गेली राऊतसाहेब, ते आदरणीय आमचे रावसाहेबजी खैरे साहेब आहे.
चालेल.
आणि विशेष करून शेतकऱ्यांबरोबर अतिशय प्रामाणिक काम. म्हणजे आता तुमच्यापर्यंत एखादा प्रोडक्ट न आल्याचं कारण पण सांगतो की सारेच प्रोडक्ट घ्यायला लागले की शेतकऱ्याचा गैरसमज होतो की सारे आपल्यालाच देत आहे, म्हणून काही ठराविक प्रोडक्ट त्यांनी कदाचित तुम्हाला दिले नसतील, पण अतिशय प्रामाणिक काम करणारे आदरणीय रावसाहेबजी खैरे आणि यांचं जय बाबाजी कृषी सेवा केंद्र नांदुर्डीमध्ये आहे.
हा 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 हो.
शेतकऱ्यांना अतिशय योग्य मार्गदर्शन आणि आपले प्रोडक्ट देतात. तर त्यामुळं जर तुम्हाला कोणाला प्रोडक्ट लागत असेल या निफाड परिसरामध्ये तर नक्कीच त्यांचा स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्हाला कॉल करू शकता. आणि अजून एक विनंती करतोय की पिकअप नाईन्टी किंवा रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही ज्याही डीलरकडून घेता तर त्याच्याकडून बिल घ्यायला विसरू नका, जेणेकरून ओरिजिनल प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.